सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियममध्ये एक साईज कांदा आहे. काय बघायला?
4500.
4500 रुपये जायले. ड्राय माल आहे. कुठला कांदा आहे काका? आसरखेडाचा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय बघायला?
4725.
4725 रुपये जायले, 4725 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे दादा? आसरखेड. काय बघायला दादा? 4300 रुपये जायले मित्रांनो, 4300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदा. कुठला कांदा? आसरखेडच. काय बघायला? 4500 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 December 2024, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचा निलाव बघण्यासाठी. सकाळचे निलाव आहे मित्रांनो, जाऊन बघू आजचे सरासरी 100 किलोसाठीचे, 1 क्विंटलसाठीचे काय बाजार निघाले. लाल कांदा, उन्हाळा कांदा आवकेचा विचार करता जवळपास 10 ते 12 लाईनींची आवक आहे. पूर्णपणे मैदान पॅक आहे मित्रांनो. बघू जाऊन आजचे सरासरी बाजारभाव काय निघाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
4626.
उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 4626 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? वणीचा. ठीक.
4681.
4681 रुपये जाईल कांदा. उन्हाळा कांदा आहे आपण. कुठला आहे दादा कांदा? वणीचाच. उन्हाळा कांद्याची खाद आहे मित्रांनो. काय बघेल काका खाद? 4100 रुपये जाईल. ठीक दादा, 1500 रुपये जाईल.
1500.
मीडियम क्वालिटी मित्रांनो, लाल कांदा आहे. काय बघायला काका? 2700 रुपये. कुठला कांदा आहे? ढोलीपाडा. काय बघायला काका?
2100.
2100 रुपये मीडियम क्वालिटीमध्ये. कुठला कांदा आहे?
आमखेल.
हां, साखरी.
साखरी.
ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? साखरी. काय भाव गेला? 3200 रुपये. ठीक आहे, 3200 रुपये जाईल. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? हा, काय भाव गेला?
3360.
3360 रुपये. ठीक. हा पण मित्रांनो लाल कांदाच आहे. सुपर क्वालिटी, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, वाळलेला आहे पूर्ण. काय भाव गेला दादा? काय गेला? 3303 रुपये. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
सडवेल कुर्ले.
काय भाव गेला?
43. 4280.
4280. ठीक आहे. व्हरायटी कोण याची ओळख कोणतं होते?
पाऊसही होता ना.
पावसाळीच का? रेड घरगुती. ठीक आहे, चालेल चला. 4280. सुपर क्वालिटी मित्रांनो हा पण. काय भाव गेला दादा? काय गेला?
3300.
3300. कुठला कांदा आहे?
कोणापाडा.
हा, कनेरपाडा.
कोणापाडा.
गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला आता गोल्टी? गोल्टी काय गेली?
बर्डे.
ती काय भाव गेली?
2200 काय का?
2200. ठीक आहे, 2200 रुपये जाईल. भाव गेला दादा?
2700.
2700.
नाही, 3600.
3600. ठीक. कुठला कांदा आहे?
ठाणेपाडा.
ठाणे पाडाचा आहे. 3600 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
रेड कलर आहे मित्रांनो, सुपर डबल पत्तीमध्ये चोपडा कांदा आहे एकदम सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, साईज आणि क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा?
निजामपूर.
काय भाव गेला?
42 1.
4201 रुपये जाईल. निजामपूरचा कांदा आहे. कुठं आला? चांदवड तालुका, साक्री, धुळे.
साक्री.
ठीक आहे, चालेल. मीडियम क्वालिटीमध्ये एक साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
वाजदरा.
काय भाव गेला?
2900 रुपये.
2900 रुपये जाईल वाजदाराचा भाव.
हा गेला ना 3700.
पाणी भरले त्यांच्या नका फोटो काढू बरं का.
किती किती?
37.
3700 रुपये. कुठला कांदा आहे?
हा दरसवाडीचा आहे.
दरसवाडीचा. 3700 रुपये जाईल. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. चालेल. काय भाव गेला दादा? 3600 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? हा दादा?
चार चार.
4000 रुपये जाईल मित्रांनो. सुपर ड्राय माल, क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये कांदा. कुठला माल दादा?
शिनबान.
कुठं आले?
ते नंदुरबार.
नंदुरबार. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, लाल कलर मध्ये. काय भाव गेला काका? काय गेला?
3600.
3600 रुपये. कुठला कांदा आहे? हा, कुठं आले?
हे 3600.
काय भाव गेला? हा, साक्री तालुका. ठीक आहे. धुळे तिकडे आहे का? क्वालिटी मित्रांनो कांद्याची सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? काय गेला?
3800.
3801 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
ठाणेपाडा.
नंदुरबार. ओके. नंदुरबारचा 3851 रुपये. ओके, 3851 रुपये जाईल. लाल कांदाच मित्रांनो. काय बघायला काका?
अहो मला 3700 रुपये गेला.
3700 रुपये. कुठला कांदा आहे?
गंगापूर.
गंगापूर. कुठं आले?
साक्री तालुक्यात.
साक्री म्हणजे धुळेचं तिकडचं. सुपर कलर मध्ये मित्रांनो चोपडा माल आहे. कुठला माल आहे काका?
साक्री.
साखरेचा. काय भाव गेला?
3611.
3611 रुपये जायले. साखरेचा माल आहे. ठीक. उळं कोणतं होतं बियाणं याचं? हा, शेतकरी.
शेतकऱ्याला हा
कोणतं उळं होतं याचं बियाणं? येलोराचं होतं का? ओके. काय भाव गेला काका? काय गेला?
3612.
3612 रुपये. कुठला आहे माल?
कुळाने.
कुळाने. कुठं आला तर?
निजाम साक्री तालुका.
साक्री तालुका. ओके, सगळा साखरेचा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय बघायला काका? ओ, 3153 रुपये.
3153.
कुठला कांदा आहे?
आपला येरगाव फाटा.
कोणता तालुका, जिल्हा?
तालुका जिल्हा साक्री.
साक्री. ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघितलं आता गोल्टी?
2100.
2100 रुपये जाईल. कुठली गोल्टी? साक्री. ओके. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. काय बघायला काका? 4056 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? नंदुरबार. ओके. गोल्टी काय गेली काका? गोल्टी काय भाव गेली? 1395 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय कलर, ड्राय आहे पूर्ण माल, सुपर कलर मध्ये. काय बघायला दादा?
3930.
3930 रुपये. कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबार. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. काय बघायला?
किती?
3876.
3876 रुपये. कुठला माल आहे?
पचाळ शेडवेल.
ठीक आहे. तालुका?
साखरी.
साखरी. सुपर कलरमध्ये मित्रांनो हा आपण कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. काय बघायला काका?
3751.
3751 रुपये जायले. ठीक आहे. कुठला काम माल आहे?
साखरी.
साखरी. साईज बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज. कुठला माल दादा?
माल सनस.
काय भाव गेला?
3700.
3700 रुपये जायले. ठीक आहे, चालेल. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कुठला माल दादा? काय भाव गेला? 3100 रुपये जायले. वडाळी भुईचा माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा?
कुतर मारे.
काय भाव गेला?
3981.
3981 रुपये जायले. ठीक. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला?
39.
3900 रुपये. कुठला कांदा आहे?
वडाळभोई.
ठीक. काय भाव गेला दादा?
3600.
3600 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ठीक. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये एक साईज गोल्टी, चोपडा माल आहे. कुठला कांदा आहे काका? मतेवाडीचा. काय भाव गेली गोल्टी? 3156 रुपये. ठीक आहे, 3156 रुपये जायले. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. काय भाव गेला काका?
3852.
3852 रुपये. ठीक. लाल कांदाचे मित्रांनो क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये आहे आपण. काय भाव गेला काका?
3611.
3100 3611.
3611.
कुठला कांदा आहे?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा आहे. 3611 रुपये. काय भाव गेला दादा?
3352.
3352 रुपये जायले. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, लाल कलर आहे. काय भाव गेला दादा? काय गेला?
4200 रुपये.
4200 रुपये. कुठला कांदा आहे?
तांगडीचा.
तांगडीचा आहे. 4200 रुपये जाईल मित्रांनो, 4200 रुपये. ठीक. गोल्टी मित्रांनो 1800. कुठली गोल्टी? तांगडीची. 1800 ना? ठीक. 3900 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मित्रांनो. कुठला काका?
अहेरगाव.
आयरगावचा आहे. आयरगावचा 3900 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल, चला. ओके, 3900 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय बघायला काका?
3265.
3265 रुपये जाईल. कांदा कुठला आहे?
कुंभारी, पालकड कुंभारी.
ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची कलर आणि साईज बघू शकता. काय बघायला दादा?
4080.
4080 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? हा, कळवण. ओके, सुपर क्वालिटी मित्रांनो आपण. काय भाव गेला दादा?
4025.
4025 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे?
पुरी.
शेलूपुरी. ओके, सुपर क्वालिटी मित्रांनो आपण. काय बघायला दादा?
39.
3900 रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर खुर्दाचा कांदा 3900 रुपये. रेड कलर मध्ये मित्रांनो, सुपर ड्राय कलर मध्ये. काय भाव गेला काका? 44. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो. जवळचा 4400 रुपये जाईल. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल, मोठ्या साईज मध्ये मित्रांनो जरा. काय बघायला काका? काय गेला?
4100 रुपये. कुठला कांदा आहे? शेलोपुरी. ठीक आहे, 4100 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे. काय बघायला? 4100 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा 41, 4100. काय बघायला दादा? काय गेला?
3380.
हां, 3380 रुपये जाईल.
3380.
कुठला आहे कांदा? सोगरस. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची चोपडी. काय बघेली गोल्टी? 2500. ठीक. कुठली गोल्टी? सुतारखेड. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. काय बघायला काका?
3780.
3780 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? दिगवतचा. ओके, चांदवड ना. काय बघायला बोला? मीडियममध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता.
3651.
3651 रुपये. कुठला कांदा आहे?
आसरखेडा.
आसरखेड. ओके. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. हा काय बघायला?
हा 42.
4200 रुपये. कुठला कांदा आहे? आपला आहे का?
असर खेळ आहे ना आपला, फोटो बिटो काढा.
मग फोटो येईल तुमचा आसरखेडाचा.
अहो, आम्ही तुमचा रोज व्हिडिओ पाहतो ना.
चालेल चालेल, आज येऊन जाईल आज.
मग तुमचं आहे ना युट्यूब चॅनल, काय नाव?
farmasset.
दुपारून 4 वाजता राहतो, बरोबर?
हा, बरोबर बरोबर. आपलं आजपासून सकाळी येईल.
तुम्ही सकाळी येतच नाही, दुपारून 4ला यायचे, बरोबर?
नाही, आजपासून आहे ना सकाळी. ठीक ठीक आहे, बरोबर.
पिकअप पेक्षा ट्रॅक्टरला बा मार्केटही कळत, सगळं कळत, बरोबर आहे का नाही?
ठीक ठीक आहे, ठीक. आपलं गाव कोणतं?
असर खेळ, असर खेळ.
उळं कोणतं आहे काका याचं?
ये रुटकी.
आणि काय भाव गेला हा?
42.
4200 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियममध्ये एक साईज कांदा. काय भाव गेला?
45.
4500 रुपये जायले. ड्राय माल आहे. कुठला कांदा आहे काका?
आसरखेडा.
आसरखेडाचा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय भाव गेला?
4725.
4725 रुपये जायले, 4725 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे दादा?
असर खेळ.
आसरखेड. काय बघायला दादा?
43.
4300 रुपये जायले मित्रांनो, 4300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदा. कुठला कांदा? आसरखेडाचा. काय बघायला? 4500 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी काय बघा? 45. गाव कोणता? आसरखेड आहे. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय बघली काका गोल्टी? 2100. कुठली गोल्टी? मतेवाडीची. 2100 रुपये. काय गेली दादा गोल्टी?
2300.
2300 रुपये. कुठली गोल्टी?
खेलदरी.
खेलदरी का? ठीक.
3000.
3000 रुपये जायले मित्रांनो, रेड कलरमध्ये. काय कुठली गोल्टी? मतेवाडीचीच आहे. काय बघा दादा?
2912 रुपये.
2912 रुपये जायले मित्रांनो, गोल्टी साईज आहे. ठीक. कुठला कांदा?
हा आसरखेड्याचा आहे.
आसरखेड. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता, एक साईज क्वालिटी. काय बघायला काका?
3290.
3290 रुपये. ठीक. कुठला कांदा?
हा येतोय.
आज सारवळ खुर्द. काय बघेल दादा खादी?
2051.
2051 रुपये जायले, लाल कांद्याची खाते. ठीक आहे, चालेल चला. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी, चोपडामध्ये माल आहे, एक साईज माल. काका काय बघायला? काय गेला?
काय आपको देखा चाहिए ठीक है.
किती? 3386 रुपये जाईल. मीडियम क्वालिटी मित्रांनो. काय भाव गेला काका? 3300 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
पाटे कोणते पाटे?
पाटे. ठीक. सुपर लाल कांदा आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये. क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? 3325 रुपये. कुठला कांदा आहे? वावी. बोला.
हा शेतकरी हा आहे बा. बोल, चांगला गेला.
3325 गेलाय हा.
हां
चांगला गेला, कांद्याच्या मानाने चांगला गेलाय.
ठीक आहे, चांगला गेला. गाव कोणतं आपलं?
वावी.
वावी ठुशीचा. ठीक आहे. अजून कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय तिकडे यावर?
एकदम व्यवस्थित चालू आहे, एकदम व्यवस्थित चालू आहे.
एकदम व्यवस्थित आहे ना? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी आणि साईज बघू शकता. सुपर क्वालिटी गोल्टी. काय बघेल दादा गोल्टी? गोल्टी हां 2800.
2800 रुपये. 28.
कुठली गोल्टी?
झोपूळ तांदूळ.
झोपूळ चांदवड. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा लाल कलर मध्ये, सुपर रेड कलर. काय बघायला दादा?
4080.
4080 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला आहे कांदा? चांदवड. शेतकरी. ठीक, ओके. काय गेला काका?
39.
3900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. कुठला कांदा आहे?
आता सांग.
तांगडीचा. ठीक. 3100 रुपये, 3114 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
हा शिंदे.
शिंदबायळ. ठीक आहे. काय बघायला दादा?
3290.
मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, 3290 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
धन्यवाद.
देणेवाडी. मीडियम साईजमध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा? काय गेला?
अहो 3314.
3314 रुपये. कुठला कांदा आहे?
वर्धा ना.
कुठं आलंय?
वर्धा साक्री तालुका.
साक्री. ठीक आहे. धुळे.
धुळे.
मीडियम मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये एक साईज कांदा आहे. हा काय गेला काका? मीडियम मध्येच मित्रांनो आपण 3300 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? मतेवाडी. ठीक आहे, मतेवाडी 3300. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे क्वालिटीमध्ये. काय भाव गेला?
4752.
4752 रुपये. कुठला कांदा आहे दादा? आसरखेडाचा. ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय भाव गेला काका?
हा 3700.
3700 रुपये. कुठला कांदा आहे?
हा मतेवाडीचा.
मतेवाडी. ठीक. मीडियम मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 4500 रुपये. खरंच का? ठीक आहे, 4500 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? आसरखेड. सुपर साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय बघायला दादा? 4252 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? आसरखेड्याचा. 4252, 4252 रुपये. ठीक आहे, चालेल, चला. ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
येतोय पंचगंगा.
पंचगंगा. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे कांद्याची. जवळपास 4700 ते 47.5 पर्यंत आज आपल्याला हायस्ट बघायला मिळाला. अशा प्रकारे आज लाल कांद्याची आवक आणि बाजारभाव आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.